श्री स्वामी समर्थ. खूप दिवसांनी व्हिडिओ अपलोड करत आहे. काही कारणामुळे मी व्हिडिओ अपलोड केलेली नव्हती, तर आज आपण जी अपलोड केलेली आहे व्हिडिओ ती आहे पावभाजीची. आणि तुम्ही बघू शकताय किती भारी अशी ही पावभाजी तयार झालेली आहे. याचा रंग, रूप, टेक्स्चर किंवा मग ह्याची चव आहे ती एकदम अप्रतिम. जशी मार्केटमध्ये ढाब्यावर किंवा मग पावभाजीच्या गाड्यावर मिळते ना, तशीच ही पावभाजी चव, रंग आणि त्याचा टेक्स्चर एकदम भारी असा आलेला आहे. आता ही जी पावभाजी आहे ती आपण अवघ्या दहा पंधरा मिनिटांमध्ये तयार करणार आहोत आणि जास्त काही भांड्यांचा पसारा न करता फक्त कुकरच्या दोन शिट्ट्यांमध्ये. आता ही पावभाजी कशी तयार करायची ती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला, पावभाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणारे अगोदर साहित्य बघूया. तर इथे घेतलेले आहे फ्लॉवर घेतलेला आहे, मटार, गाजर, बीट आणि बटाटा घेतलेला आहे. आता गाजर आणि बीट यापैकी तुम्ही काही एक टाकू शकताय. बीट टाकल्याने पावभाजीचा कलर आहे तो एकदम परफेक्ट असा येतो आणि आपल्याला अजिबात ही पावभाजीमध्ये कलर टाकण्याची गरज लागत नाही. आणि गाजर आणि बीट या दोन्हीसुद्धा भाज्या तुम्ही पावभाजीमध्ये ॲड केल्यात तर त्याच निमित्ताने मुलं देखील ही पावभाजी आवडीने खातील आणि ह्या भाज्या त्यामध्ये टाकलेल्या आहेत त्यासुद्धा त्यांना कळणार नाही. त्याचप्रमाणे आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोबी घ्यायची आहे, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो घ्यायचा आहे बारीक चिरलेला आणि बारीक चिरलेली शिमला मिरची. आता याचे जे सर्व साहित्य आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तर डिस्क्रिप्शन एकदा चेक करा. चला, आता आपण जी पावभाजी बनवणार आहोत ती अजिबात पसारा न करता बनवणार आहोत, जास्त काही भांडी न काढता. त्यासाठी आपल्याला एक कुकर घ्यायचा आहे आणि ह्या ज्या भाज्या घेतलेल्या आहेत फ्लॉवर, मटार, बटाटा, बीट आणि गाजर हे आपल्याला तीन चार पाण्यातून स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. अगोदर जर तुम्ही ह्या भाज्या धुवून घेतलेल्या असाल तर या स्टेजला तुम्हाला भाज्या धुण्याची काही गरज नाही. तर ह्या मी भाज्या आहेत त्या धुवून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्येच आपल्याला जी बारीक चिरलेली कोबी आहे ती टाकायची आहे आणि त्याचप्रमाणे कांदा, टोमॅटो आणि जे शिमला मिरची चिरून घेतलेली आहे बारीक ती सुद्धा यामध्ये टाकायची आहे. पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, कांदा आहे तो आपल्याला बारीक चिरूनच टाकायचा आहे, नाहीतर तो शिजल्याच्या नंतर सुद्धा तसाच मोठा मोठा दिसेल त्या पावभाजीमध्ये. त्याच कारणाने आपल्याला हा कांदा आहे तो बारीक चिरून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. इथे मी दोन ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे ज्या आपण भाज्या टाकलेल्या आहेत त्या बुडतील एवढंच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे.
जास्त आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे, नाहीतर कुकरची शिट्टी होते जेव्हा तेव्हा हे पाणी बाहेर येऊ शकतं आणि त्यातील जर तो स्टॉक आहे, ज्या भाज्यांचं सार आहे ते समजा निघून गेलं तर अजिबात ह्या भाज्यांना चव लागणार नाही. त्याच कारणाने अगोदरच आपल्याला हे जे पाणी आहे ते कमी टाकून घ्यायचं आहे. आता हे पाणी टाकल्यावर आपल्याला ह्या भाज्या आहेत त्या चांगल्या अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि हळद टाकायची आहे. हळदसुद्धा जास्त टाकू नका, नाहीतर हळदीचा स्मेल येऊ शकतो. इथे मी अर्धा चमचा एवढी हळद टाकलेली आहे आणि चवीप्रमाणे ते मीठ टाकायचं आहे. एक दीड चमचा एवढं मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला आवश्यकता लागली तर आपण पुढे भाजी करताना हे मीठ टाकणारच आहोत. आता ह्या ज्या भाज्या आहेत त्या आपण यामध्ये सर्व टाकून घेतलेल्या आहेत. आपण नेहमी जी पावभाजी बनवतो तेव्हा काय करतो, ज्या भाज्या आहेत बटाटा, फ्लॉवर, मटार त्या आपण अगोदर शिजवून घेतो आणि त्यानंतर आपण ही फोडणीला देतो, त्याने खूप वेळ लागतो. त्याच कारणाने अशा जर पद्धतीने तुम्ही ही, अ, भाजी बनवलीत किंवा मग अशा पद्धतीने जर तुम्ही ही शिजवून घेतलीत तर एकाच भांड्यामध्ये तुमची पंधरा किंवा मग दहा मिनिटांमध्ये ही पावभाजी तयार होऊ शकते. आता कुकरचं झाकण लावून मी इथे दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि बघू शकताय भाज्या आहेत त्या व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत, एकदम परफेक्ट अशा आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. एखाद वेळ एखाद शिट्टी जास्त काढली तरीसुद्धा जमू शकते. आता यातील जो स्टॉक आहे किंवा म्हणजे पाणी आहे भाज्यातील ते आपल्याला साईडला काढायचं आहे, पण आपल्याला हे फेकून द्यायचं नाही, फक्त आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. म्हणजे हे पाणी आपण जर साईडला काढलं की त्या भाज्या आहेत त्या स्मॅश करायला आपल्याला सोप्या जातात आणि व्यवस्थित आता स्मॅश होतात, एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये आणि एकसारख्या प्रमाणामध्ये ह्या स्मॅश होतात. आता आपण नेहमी ज्या भाज्या भाजी करतो पावभाजीची त्या अगोदर सर्व साहित्य आहे मटार, बटाटा वगैरे ते आपण शिजवून घेणार, नंतर स्मॅश करणार, नंतर आपण ते फोडणीला देणार. असं न करता ह्या पद्धतीने जर तुम्ही पावभाजी केलीत तर अगदी झटपट दहा किंवा पंधरा मिनिटांमध्ये तयार होते. तर मग बघा, एक पोटॅटोचं स्मॅशर असतं किंवा मग पावभाजीचं स्मॅशर असतं, त्या त्याच्या साहाय्याने आपल्यालाही स्मॅश करून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथं जी भाजी आपण घेतलेली शिजवून ती स्मॅश झालेली आहे आणि तुम्ही बघू शकताय की ती भारी याची स्मॅश झालेली आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला संपूर्ण भाजी स्मॅश करून घ्यायची आहे आणि त्याचा कलर बघू शकता एकदम भारी नॅचरल कलर आलेला आहे. आता या पावभाजीमध्ये आपल्याला अजिबात कलर वापरण्याची गरज नाही आहे. आता ह्या जी भाज्या आहेत त्या स्मॅश करून झाल्या की त्यामध्ये आपल्याला पावभाजी मसाला टाकायचा आहे.
मी इथे मार्केटमध्ये मिळतो जो पावभाजी मसाला तोच टाकलेला आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा पावभाजी मसाला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन किंवा तीन चमचे एवढा पावभाजी मसाला टाकायचा आहे. जो आपण घरी वापरतो मसाला तो सुद्धा टाकायचा आहे किंवा मग तुम्ही लाल मिरची पावडर टाकली तरीसुद्धा जमू शकते. आता इथे मी आगरी कोळी मसाला दोन चमचे टाकलेला आहे आणि त्यामध्ये जो आपण स्टॉक काढून ठेवलेला, जे आपण अगोदर भाज्या शिजवलेलं पाणी काढलेलं ते टाकायचं आहे यामध्ये आणि चांगलं असं मिक्स करायचं आहे. आणि हे जे कुकर आहे ते आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ती मीडियम फ्लेमवरती ठेवायची आणि यामध्ये आपल्याला एक महत्त्वाचा इम्पॉर्टंट पदार्थ टाकायचा आहे, तो म्हणजे आलं लसूण पेस्ट. जर तुम्ही आलं लसूण पेस्ट टाकली नाहीत पावभाजीमध्ये तर अजिबात ही पावभाजीला पावभाजीसारखा चव अजिबातही लागणार नाही. आता इथे मी जे आलं लसूण पेस्ट आहे ती मी इथे तीन चमचे एवढी टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये कमी जास्त करू शकताय, पण आलं लसूण पेस्ट आहे ती टाकणं इम्पॉर्टंटच आहे. आता ही जी पावभाजी आहे ती मी चांगली अशी मिक्स करून त्याला चांगली पाच मिनटं शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय मस्त असा हा पावभाजी शिजलेली आहे. आता आपल्याला यावरती तडका द्यायचा आहे, कारण आपण अजिबात या पावभाजीला फोडणी दिलेली नाही, त्या कारणाने यामध्ये आपल्याला तडका टाकायचा आहे. तर मग तडका टाकण्यासाठी मी तडका पॅनमध्ये दोन तीन चमचे एवढं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हिंग टाकायचा आहे अर्धा चमचा, लाल तिखट टाकायचा आहे दोन चमचे एवढा आणि एक चमचा पावभाजी मसाला टाकायचा आणि तो चांगला मिक्स झाला की त्याच्यावरती आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणी देऊन झाली की आपल्याला चांगली अशी ही पावभाजी दहा मिनिटांसाठी लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी इथं पावभाजी तयार झालेली आहे. आता याला मी शिजवू शिजवून घेत आहे दहा पंधरा मिनिटांसाठी. तोपर्यंत आपण पाव गरम करून घेऊया किंवा मग पाव आहे ते बटरवरती फ्राय करून घेऊया. तर मी बटर टाकून पावसुद्धा फ्राय करून घेतलेले आहेत, म्हणजे भाजून घेतलेले आहेत बटर टाकून. मस्त असे हे पाव गरम झालेले आहेत आणि जी आपली पावभाजी आहे ती सुद्धा मस्त अशी शिजलेली आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. तर मग बघू शकता इथं मस्त आपली ही पावभाजी कलर, रंग, रूप जे असतं मार्केटमध्ये जसं पावभाजीला असतं त्याच पद्धतीने ही पावभाजीचा कलर, रंग, टेक्स्चर किंवा मग चवसुद्धा एकदम अप्रतिम आलेली आहे. आता यामध्ये जे मसाले टाकलेले आहेत पावभाजी मसाला किंवा मग इतर मसाले, ते तुम्ही पावभाजी मसाला आहे तर तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकताय. आणि त्यामध्ये जो मसाला टाकलेला आहे मी आगरी कोळी मसाला, तो मी माझ्या तिखट जेवढी मला पावभाजी पाहिजे आहे त्यानुसार टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यातील जो मसाला आहे तो कमी जास्त करू शकताय किंवा मग घरी जो वापरताय मसाला तो यामध्ये टाकू शकताय. कोणताही घरचा मसाला वापरला तरीसुद्धा ही पावभाजी एकदम अप्रतिम चवीची तयार होते. बघू शकता किती भारी अशी ही पावभाजी तयार झालेली आहे.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि ही जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. जे आपण साहित्य घेतलेले आहे त्यामध्ये परफेक्ट पाच किंवा सहा जणांसाठी ही पावभाजी तयार झालेली आहे. एक परफेक्ट साहित्य घेऊन एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये मार्केटसारखी एकदम रंग, रूप, टेक्स्चर आणि चवीलासुद्धा तेवढीच भारी अशी ही पावभाजी तयार झालेली आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्या तर सबस्क्राईब करायचं विसरू नका किंवा मग नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. चला अशाच एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.